हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्ते. कसे काय? मी वैशाली, वैशाली तपोधन ॲक्टिव्हिटी चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आज ही व्हिडिओ फार लेट पोचवत असल्याकारणाने मी फार दिलगीर आहे. कारण असं होतं की माझ्या मिस्टरांचे डोळ्यांचे ऑपरेशन झाले आहे. एका डोळ्याचे म्हणजे लेफ्ट साईडच्या डोळ्याचे ऑपरेशन झाले आहे, मोतीबिंदू काढले गेलेत. म्हणून मला जरा व्हिडिओ पोस्ट करायला थोडा लेट होतो आहे. पोस्ट करायला एक आठवडा लागला, म्हणजे त्यांच्या मागे असल्याकारणाने जरा मी वेळ नाही देऊ शकले एडिटिंगला वगैरे. कारण येणारे जाणारे तुम्हाला तर माहीतच आहे, मंदिरवालं घर असल्याकारणाने त्यांना बघणारे त्यांचे यजमान फ्रेंड्स फार येतात. म्हणून आता पुढे बघा व्हिडिओ.
हॅलो हाय, कसे काय फ्रेंड्स? आता आम्ही निघालो आहोत. कुठे जातो ते आमच्या बरोबर पुढचा प्रवास तुम्ही पाहाल, है ना चांदणी? <laughs> चांदणीचा हा ट्रेंडच आहे. आता आम्ही ऑटोत बसलो आहेत आणि स्टेशनला जातोय. तिथे गेल्यावर तुम्हाला कळेल आम्ही कुठे चाललो, है ना. जसं तर मी नेक्स्ट व्लॉगमध्ये जो गेला व्लॉग त्याच्यामध्ये तर सांगितलंच होतं कुठे चाललोय. आवाज ऐकू नाही येणार बहुतेक.
तुम्हाला आजूबाजूचा आवाज फार येईन, कारण आम्ही निघालो होतो प्रवासाला. आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, इथे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ बोलते आहे, पण ते माझ्याने चुकून बोलल्या गेलं. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं मी कुठे जाणार आहे आणि तिथली पोस्ट मी लवकर करणार. तर पहा पुढे.
चला जेवायला. आता आम्ही जेवायला बसतोय, ट्रेनमध्ये बसलोय. ही आहे माझी चांदणी. थांबा तुम्हाला लाईट करते. चांदणी हाय. आता आपण दोघंच आहोत म्हणजे तू बोलूच शकतेस.
हेलो, हाँ वर खाना खा के जाना. हाँ.
मसाले भात घेतला आहे, छास आहे इथे बघू शकता, ताक, आणि हा आहे कांदा, आणि हे आहे पाणी. आणि आम्ही असे बसलो इथे, सगळे बसलेले आहेत. सगळे आम्ही आता जेवायला बसलो. आमचा जेवायचा टाइम झालाय. अगं याच्याने घेतली असती ना व्हिडिओ. आणि ही आहे मी. चला जेवायला.
तर आम्ही दोघे मायलेकी निघालो होतो इंदोरला जायला, कारण माझ्या धाकट्या बहिणीच्या सासूबाई वारल्या. चौथ्या नंबरची जी बहीण आहे ती राहते नेमावर, याने हारदाजवळ नेमावर म्हणून गाव आहे, ती तिथे राहते. पण आम्हाला जावं लागतं इंदोरला, कारण इंदोरहून मग बस पकडायची आणि तिथे जायचं. बट यावेळेस झालं असं होतं की मम्मी वगैरे सगळे आले होते, म्हणून आम्ही जाऊन पोचलो इंदोरला. हे पहा आता पुढे.
Good morning.
तर सकाळी सहा वाजेचा टाईम होता आणि पावणे सहाला आम्ही बरोबर इंदोर स्टेशनला पोचलो. आणि त्यानंतर मग हे सिंहगंज काय म्हणतात तिथे सिंहगंज स्टेशनच्या त्या साईडला आलं तर तिथे आम्ही उतरलो. आमची म्हणजे ट्रेन ज्या ह्याच्यावर प्लॅटफॉर्मवर उतरेन तिथे उतरलो आणि मग ऑटो करून आम्ही दोघी मायलेकी माझ्या बहिणीकडे गेलो. तीही माझी धाकटी बहीणच आहे. तर तिच्या घरी जाऊन पोचलो. तर हा आहे इंदोरचा सगळा सीन सिनेरी. सकाळचा टाईम आहे, पहाटे साडेपाच पावणे सहा झाले होते. तेव्हा आम्हाला स्टेशनच्या बाहेर निघाल्याबरोबरच आम्हाला ऑटोही मिळून गेली आणि आम्ही बसून दोघे मायलेकी बहिणीच्या घरी पोचलो. आणि हे बघा किती सुंदर आहे इंदोर सिटी. आणि मला काय तिथे जास्त राहायला मिळालं नाही म्हणून, बाकी मला खूप पुष्कळ सगळ्या व्हिडिओज घ्यायच्या होत्या, बट काय मिळालं नाही राहायला. आणि आता हे आम्ही येऊन पोचलो बहिणीच्या घरी. तर हे आम्ही आता चालत चालत चाललो आहेत माझ्या धाकट्या बहिणीकडे, है ना.
आता ते बघेल.
तर पाहत राहा पुढे व्हिडिओ, मजा येईल अगदी.
अच्छा, स्टोर आहे. हे गुलाब, गुलाबाला गुलाब. हम्म, इथे काढायची ना चप्पल ना वर. अय्यो यो. ओ my. आई, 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 पोचलो. हे मी बनवलेलं तोरण धूळ खात आहे छान. माझी बहीण,
Good morning.
Good morning. हे मनीषजी कसे झोपलेत. हाँ, हाय बाय करा. video में आना चाहिए था ना फिर तभी. <laughs> मुझे क्या पता तुम ऐसे आया करोगे. ये देखो गाढ़ा प्रेम,
झोप मोड झाली का? नाही. खरं
सेम टू सेम.
तुझा टाइमच आहे ना उठायचा
<laughs>
ना, मग बरं झालं.
चला चला मंडळी जेवायला,
चला चला चला. ताई, काय वाढायचं होतं अजून? डाळ
पुरणाची पोळी खायला या मंडळींनो. पहा सगळे बसलेत, सासूबाई आहेत, ह्या मम्मी आहेत. इथे पूजा झाली आहे पल्लवी ताईची. पण हे सगळं राहते ना, म्हणजे आवाज नाही येत. मग मी काय करते, व्हॉइस ओव्हर देते नंतर रात्री, शांत राहते ना, शांत राहते ना, मग तेव्हा व्हॉइस ओव्हर देते एकदम.
कोणाला वाटतं ताईला? दे आता भात वाढू का तुला गरम?
ताईला मग नंतर कोण वाढेल?
हा बस बस बस, तू तो मला आजच जाडी करून खाणार असं वाटते.
हा बस. नाही हो.
मला घबरामण होते एवढं जेवण बघून.
तर दहा तारीख होती आणि वडसावित्री होती. तर वडसावित्रीचा उपास असल्याकारणाने मम्मीने मामाकडून येताना, म्हणजे धुळ्याहून आली ना मम्मीची गाडी, तर धुळ्याहून मामाने पुरणाच्या पोळ्या पाठवल्या होत्या, खापरच्या पुरणाच्या पोळ्या. आणि त्या रस आंब्याचं आंब्याचा रस, पुरणाची पोळी, खापरची डाळ भात आणि वांगे बटाट्याची भाजी आणि साध्या चपात्यासुद्धा होत्या. तर असा सगळा जेवणाचा बेत होता. कारण उपास असल्याकारणाने सगळे आम्ही उपास सोडणार होतो, म्हणून मामाने धुळ्याहून स्पेशल पुरणाच्या पोळ्या पाठवल्या होत्या आणि मम्मीने त्याला आधीच सांगून ठेवलेलं मामाला की पाठव. मग आता आम्ही बहिणी, मी बहीण आणि माझी मम्मी आणि तिकडे साईडला चांदणी बसली आहे खाली. तर आम्ही अशा गप्पा मारत होतो, कारण झोप झाली होती आणि पुरणाची पोळी अंगात येत होती ना म्हणून. तर ही माझी बहीण लहान आहे, ही माझ्यापासून सेकंड नंबरची बहीण आहे माझ्यानंतरची. तर ही तिकडे यू एसला असते, तिच्या मुलाकडे आहे सध्या. तर तिथून ती व्हिडिओमध्ये आम्हाला व्हिडिओ कॉल करून हाय बाय सगळं चालू होतं आमच्या गप्पा गोष्टी. सगळ्या तिघं मायलेकी आम्ही अशा गप्पा मारत होतो पलंगावर आराम करत करत, कारण मम्मीला बरं नव्हतं आणि मी काही जाऊ शकली नाही मुंबईला बघण्यासाठी. तर आम्ही सगळे मुंबईला इथे इंदोरलाच भेटलो आणि मग अशा प्रकारे आम्ही आनंद व्यक्त केला त्या दिवशी. खूप मजा आली, आराम पण केला आणि सगळं एन्जॉय केली. आता मम्मी आणि पल्लवी दोघं धाब्यावर गेल्या टॅरेसवर. तिच्या पल्लवीच्या व्हाईट गाऊनवाली आहे जी पल्लवी आहे आणि ती माझी ब्ल्यू गाऊनवाली माझी मम्मी. तर ह्या सगळ्या आम्ही कपडे म्हणजे हे कपडे वाळवत होते आणि मी शूट घेत होती.
कपडे वाळवायचा कार्यक्रम चालू आहे.
त्यानंतर मी माझ्या दोन चार व्हिडिओज तिथे बनवल्या, चार व्हिडिओज बनवल्यात पल्लवीच्या टॅरेसवर, है ना.
तुझा
आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते सांगा ना यार प्लीज. तर व्हिडिओ चांगली वाटली असल्यास तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब केल्याबिना जाऊ नका. आणखीन एक म मेंबर येत आहे आता थोड्या वेळाने, ती तुम्हाला दिसेल. ती आहे सगळ्यात धाकटी बहीण माझी. मी आहे मोठी, सर्वात मोठी. आम्ही सहा बहिणी, त्यात ही मी सर्वात मोठी, मी वैशाली, आणि ही जी धाकटी बहीण मी तुम्हाला दाखवेन आता व्हाईट ड्रेसमध्ये, ही आहे वृषाली. तर मधल्या सगळ्या बहिणीही तुम्हाला दिसतील त्या उद्याच्या व्लॉगमध्ये. सर्व बहिणी आम्ही दिसू, फक्त माझा भाऊ मिस होतो आहे आमच्यामध्ये, बाकी सगळे आहोत आम्ही, है ना. तर व्हिडिओ कशी वाटली? उद्याचा व्हिडिओ म्हणजे जे आम्ही नेक्स्ट टाईम अकरा तारखेचा जो व्हिडिओ मी टाकणार आहे तो अगदी गमतीशीर आहे. तिथले रसम वगैरे मी सगळे म्हणजे फंक्शन्स कसे असतात ते सगळे दाखवलेले आहेत. तर तो व्हिडिओही न स्किप करता बघा, हा व्हिडिओही न स्किप करता बघा. व्हिडिओ अगर आवडलास तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब केल्याविना नका जाऊ. भेटूया नेक्स्ट.